उत्तर भारतातल्या अनेक राज्यांमध्ये भयावह पूर परिस्थिती आहे. अनेक गावांना पाण्याचा वेढा आहे आणि संसाराची दाणादाण उडाल्यानं तिथल्या लोकांच्या डोळ्यातही आसवांचा पूर आहे. अशा परिस्थितीत त्या लोकांना धीर देण्याची, त्यांचं सांत्वन करण्याची माफक अपेक्षा लोकप्रतिनिधींकडून असते. पण पाहणी दौऱ्यासाठी गेलेल्या काँग्रेसच्या एका खासदाराचं वर्तन मात्र चीड आणणारं होतं. काय घडलं तुम्हीच पहा.
उत्तर भारतामधील दिल्ली, पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर आणि बिहार या राज्यांना पुराच्या पाण्यानं अजगरासारखा विळखा घातलाय. लोकांची घरं, संसार डोळ्यांदेखत वाहून गेलेत. बचाव कार्य सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. या परिस्थितीमध्ये पूरग्रस्त नागरिकांच्या नुकसानीची पाहणी करून त्यांचं सांत्वन करावं इतकीच माफक अपेक्षा लोकप्रतिनिधींकडून असते. पण बिहारच्या katihar हे दृश्य बघून तळपायाची आग मस्तकात जाईल. katihar मध्ये गंगा नदीनं असंख्य गावांना पाण्याचा वेढा घातला. सगळीकडे हाहाकार माजला. अशामध्येच katihar चे काँग्रेसचे खासदार Tariq Anwar हे पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी गेले. पण या पाहणी दौऱ्यामध्ये पूरग्रस्त नागरिकांना धीर देण्याच्या ऐवजी त्यांच्याच खांद्यावर सांत्वनाचा हात ठेवण्याऐवजी या महाशयांनी याच पूरग्रस्तांच्या खांद्यावरून पुराची पाहणी केली आहे. खासदार महोदयांचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर भाजपनं सडकून टीका केली. काँग्रेसची गरीब विरोधी मानसिकता. बिहारच्या katihar मध्ये पूरग्रस्त भागाची पाहणी करायला गेलेले काँग्रेसचे खासदार Tariq Anwar हे पूरग्रस्तांच्याच खांद्यावर स्वार झाले. पीडितांना आणखी त्रास देण्याचा हा प्रकार आहे. काँग्रेस गरीब आणि ग्रामीण लोकांचा कधीपर्यंत असा अपमान करणार आहे, असा प्रश्न भाजपनं विचारलाय. सगळ्या स्तरामधून सडकून टीका झाल्यावर ते जनतेचं प्रेम आहे असं सांगत काँग्रेसनं वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला खरा, पण तो फारच तोकडा पडलाय. आणि यानंतर Tariq Anwar यांनी सुद्धा आपल्या कृत्याचं स्पष्टीकरण दिलंय.
ऐसी कोई बात नहीं थी। एक तो सन स्ट्रोक का थोड़ा असर था हमारे पर, क्योंकि बहुत गर्मी थी, और दूसरा ये कि वहाँ के लोगों की मोहब्बत थी। वो कीचड़ में कह रहे थे कि नहीं आप जाइएगा तो फंस जाइएगा, गिर जाइएगा, तो उन्होंने कंधे पर उठा लिया, और कोई बात नहीं थी। हाँ नहीं, जैसा मैंने कहा ना कि थोड़ा सन स्ट्रोक ज़रूर लगा था हमको, क्योंकि गर्मी बहुत ज़बरदस्त थी और उसकी वजह से थोड़ा हमको अनकंफर्टेबल महसूस हो रहा था। तो लोगों ने देखा जब कि हम अनकंफर्टेबल हैं, तो लोगों ने खुद ही कहा कि नहीं आप ऐसे मत चलिए कीचड़ में, आपको हम लोग वहाँ तक पहुँचा देते हैं।
पण आता कितीही स्पष्टीकरण दिलं तरी सुद्धा Tariq Anwar यांचं कृत्य अत्यंत असंवेदनशील आणि अक्षम्य होतं हे नाकारता येणार नाही. लोकांच्या वेदनांवर, दुःखावरती फुंकर घालता येत नसेल तर लोकप्रतिनिधींनी किमान त्याचा बाजार तरी मांडू नये इतकीच अपेक्षा आहे. Bureau report, ABP Majha.